परभणी शहरात 18 सप्टेंबरपासून बेमुदत धरणे व निदर्शने आंदोलन सुरू आहे. न्यायमूर्ती अनंत बद्दर समितीला मुदतवाढ देऊन सरकार आरक्षण वर्गीकरणाचा विषय लांबणीवर टाकत आहे, अशी आंदोलकांची नाराजी आहे. कामगार नेते कारभारी माणिकराव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले.
आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे. होत कसं नाही? होत कसं नाही? आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण करण्यासाठी शासनानं 15 ऑक्टोबर 2024 रोजी पाटणा उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अनंत बद्दर यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास समिती नेमली आहे. 14 ऑक्टोबरला समिती नेमल्याच्या नंतर आता पुढे 14 ऑक्टोबरला एक वर्ष पूर्ण होणार आहे. एक वर्ष पूर्ण होत असताना अजूनही न्यायमूर्ती बद्दर समितीनं शासनाला अहवाल सादर केलेला नाही. जेव्हा 14 ऑक्टोबरला समिती स्थापन झाली त्यावेळेस आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग असेल, मांगारुडे असेल, डक्कलवार असेल, ह्या सर्व अशा 18 पगड जातीच्या लोकांनी या ठिकाणच्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारला आम्ही मतदान केलेलं आहे आणि आमच्या मतामुळं आज भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे. सरकार सत्तेमध्ये आलं, परंतु आमच्या प्रश्नाकडे शासनानं दुर्लक्ष केलेलं आहे आणि म्हणून आम्ही 18 सप्टेंबर 2025 पासून या ठिकाणी शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी परभणी यांच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन आणि निदर्शन हे आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे. आणि जसं अण्णानं सांगितलं की उद्या 6 ऑक्टोबर 2025 रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट अतिविराट मोर्चा निघणार आहे आणि सरकारला या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सवाल करणार आहोत की तुम्हाला आमचं मतदान चालतं, आमच्या मतावर तुम्ही सत्तेमध्ये येतात, परंतु सत्तेमध्ये आल्याच्या नंतर मातंग समाजाला तुम्ही जे झुलवत ठेवत आहात, मातंग समाजाच्या कोपऱ्याला तुम्ही गूळ लावत आहात आणि म्हणून ही आमची फसवणूक आम्ही सहन करणार नाही. तुम्ही तातडीनं बद्दर समितीचा अहवाल मागून त्यावर निर्णय घेतला पाहिजे आणि ही जी काय मेगा भरती आहे त्या मेगा भरतीच्या अगोदर हा वर्गीकरणाचा निर्णय झाला पाहिजे आणि आमच्या पदरामध्ये आमचा वाटा मिळाला पाहिजे, ही मागणी घेऊन उद्याचं आमचं हे आंदोलन असणार आहे. आणि या निमित्तानं महाराष्ट्रभरातील सर्व वंचित जनतेला आमची विनंती आहे की आपण या 6 ऑक्टोबरच्या अतिविराट मोर्चामध्ये परभणीला यायचं आहे आणि आपली शक्ती या सरकारला दाखवायची, अशी मी या निमित्ताने विनंती करत आहे. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम.